नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सत्यजित आणि मीरा हे दोघंही बाहेर फिरायला गेलेले असतात. त्यामुळे घरातलं जेवण कुणी करायचा असा प्रश्न आता निरूपासमोर उभा ठाकलेला असतो. निरूपा आता देविकाचं तोंड पाहत असते, पण देविकाला आधीच पंकजने इशाऱ्याने असं म्हटलेलं असतं, बेबी तू बेडरूम मध्ये चल, जेवणाचं काय असेल ना ते मम्मा बघून घेईल. हे वाक्य निरूपाच्या कानावर पडताच निरूपा स्वतःशी बोलत असते, काय करू मी, मी देविकासारखी सून आणून स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलाय की काय? आणि अशातच आपण पाहतोय पंकज बरोबर देविका थेट बेडरूम मध्ये गेलेली असते. आता किचन मधला एवढा सगळा पसारा आटपून जेवण करायचं म्हणजे साधी गोष्ट नाही हे निरूपाच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं. आता मात्र निरूपा मनातल्या मनात फुलवालीवर म्हणजेच मीरावर खूपच चिडलेली असते. निरूपा म्हणत असते, काय गरज होती हिला घरातून बाहेर पडायची? आणि अशातच आपण पाहतोय आता सुधाकर राव आलेले असतात. ते म्हणत असतात, निरूपा, ये निरूपा. लगेचच आता निरूपा चिडलेल्या अवस्थेत किचन मधून बाहेर येते. ती लगेचच बोलू लागते, काय हो, कशाला कोकलताय? त्यावर सुधाकर राव म्हणत असतात, अगं काय चाललंय काय तुझं, एवढी अस्वस्थ का दिसतेस, चिडलेली काय आहेस तू? त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, का नसणार चिडलेली, या वयात मी आराम करायचं टाकून किचन मध्ये राबते, ते तुम्हाला आवडतंय व्हय? त्यावर सुधाकर राव म्हणत असतात, अगं कोणी सांगितलंय तुला किचन मध्ये राबायला, दोन दोन सुना आहेत ना वा? त्यावर सुधाकर रावांना लगेचच निरूपा म्हणत असते, हो हो आहेत ना, पण एक गेले फिरायला. त्यावर सुधाकर राव म्हणत असतात, अगं एक गेली असेल फिरायला, पण दुसरी तर घरीच आहे ना. त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, मग ती करोडपती आहे, तिला कसं कामाला लावू मी? अशातच आता सुधाकर राव म्हणत असतात, हे बघ निरूपा, हीच गोष्ट तुझ्या लक्षात येत नाहीये, तुला फक्त ते चित्र दिसतंय जे तिने रंगवलंय, मुळात तर मला काहीतरी वेगळंच वाटतंय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र निरूपा म्हणत असते, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे? त्यावर सत्यजितचे वडील म्हणजे सुधाकर राव म्हणत असतात, निरूपा ही देविका आहे ना, ही दिसते तशी नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र निरूपा म्हणत असते, म्हणजे परत तुम्ही काहीतरी वावगं बोलताय? अहो करोडपती आहे ती, तिच्या वडिलांचे बाहेरगावमध्ये हॉटेल आहे फाईव्ह स्टार. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सुधाकर राव म्हणत असतात, अगं आतापर्यंत तिने तुला कधी तिच्या वडिलांचा फोटो दाखवला नाही, कधी व्हिडिओ कॉल केला नाही किंवा तिच्या वडिलांचे हॉटेलचा एकही व्हिडिओ किंवा फोटो दाखवला नाही.
हे वाक्य ऐकल्यावर मात्र निरूपा चांगलीच विचारात पडलेली असते. आणि अशातच आता सुधाकर राव म्हणत असतात, हे बघ निरूपा, मला तर असं वाटतंय ना देविका तुला फसवते. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, नाही नाही, ती असं करूच शकत नाही, ती मनाने खूप सच्ची आहे. आणि अशातच आपण पाहतोय इकडे सत्यजित आणि मीरा छान असं फिरत असतात. सत्यजित बरोबर मीराला फिरताना खूपच छान वाटत असतं. मीरा मनातल्या मनात बोलत असते, आजचा हा दिवस माझा खूप चांगलाच लक्षात राहणार आहे. आणि अशातच आता सत्यजित म्हणत असतो, धूमकेतू तुला काय हवं ते बोल. आणि अशातच आता मीरा बोलत असते, मला काय बी नको, तुम्ही असंच माझ्या बरोबर राहा, एवढंच मला हवं. त्यावर लगेचच आता सत्यजित म्हणत असतो, अगं ए धूमकेतू, मी तर हाय तुझ्या बरोबर, पण आज तुझा दिवस आहे, तुला काय पाहिजे ते घे, बघ तुला तो कपडा हवाय का? आणि अशातच सत्यजित समोरच्या दुकानावरील एका ड्रेसकडे बोट दाखवतो. मीरा म्हणत असते, नको नको, असली कापड मी घालत नाही. आणि अशातच आता सत्यजितला बाजूच्या दुकानामध्ये साडी दिसलेली असते. सत्यजित म्हणत असतो, बरं साडी तर चालेल ना? त्यावर लगेचच मीराने होकारार्थी मान हलवलेली असते. लगेचच सत्यजित आणि मीरा त्या दुकानात शिरतात. तिथे गेल्यावर नाना तऱ्हाच्या साड्या बघितल्यावर सत्यजित साड्यांच्या किमती पाहतो तर त्याच्या लक्षात येतं की आपल्याकडे फक्त सातशे रुपये आहेत आणि सातशे रुपयामध्ये साडी घ्यायची म्हटली तर इथे एक एक साडीची किंमत कमीत कमी पाचशे रुपयापासून सुरुवात आहे, ती पुढे खूप अनलिमिटेड किंमत आहे. आणि अशातच आता समोरचा दुकानदार मीराला म्हणत असतो, ही बघा बाईसाहेब, ही साडी तुमच्यावर खूप छान दिसेल आणि तिची किंमत असते पंचवीसशे रुपये. आता मात्र ही जर साडी धूमकेतूने पसंत केला तर माझी चांगलीच पंचायत होईल, ही आता सत्यजितच्या लक्षात आलेली गोष्ट असते. लगेचच आता मीराला सत्यजितच्या चेहऱ्यावरून अंदाज आलेला असतो की ही साडी सध्या तरी आपण घेऊ शकत नाही. लगेचच मीरा म्हणते, नको नको, मला साडी बिडी काय बी नको, त्यापेक्षा आपण एक काम करू, बाहेर जाऊन मस्त फिरू. आता मात्र धूमकेतूने वेळ सावरून नेलेली असते आणि अशातच सत्यजित आता धूमकेतूच्या म्हणजेच मीराच्या हुशारीचं मनातल्या मनात कौतुक करत असतो. इकडे आपण पाहतोय आता सत्यजित आणि मीरा बरंच फिरल्यानंतर बरंच खाऊन घरी येतात. रात्रीची वेळ झालेली असते. लगेचच निरूपा त्या दोघांना दारातच आता चिडलेल्या अवस्थेत बोलू लागते, ही काय वेळ आहे का घरी यायची? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब काय चुकलं का? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, चुकलं? अगं चूक तर तू केलीच आहेस, एक तर सकाळपासून गेली असती आत्ता येतेस, एवढा वेळ कोणी हुंदडतं का? त्यावर मात्र आता मागून आलेले सुधाकर राव म्हणत असतात, निरूपा परत चुकीचं वागतेस तू. आणि ती काय एकटीच हुंदडायला गेली नव्हती, तिच्याबरोबर तिचा नवरा देखील आहे. त्यावर मात्र सत्यजित पुढे येतो आणि म्हणत असतो, काय काय निरूपा, काय झालंय काय तुला? आणि अशातच आता सत्यजितला असं बोलताना पाहून निरूपा म्हणत असते, ते ते आणि अशातच सत्यजित म्हणत असतो, असंच गप्प राहायचं. एक गोष्ट लक्षात ठेव, चूक नसताना माझ्या बायकोला बोलायचा विचार देखील मनात आणायचा नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीरा मनातल्या मनात खुश होते, कारण सत्यजित चक्क तिच्या बाजूने बोलत असतो. अशातच आपण पाहतोय आता सुधाकरराव म्हणत असतात, निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, मीराला खूप घालून पडून बोलतेस तू, पण एक गोष्ट कधी लक्षात आली आहे का तुझ्या? तू कधी देविकाला चुकूनही बोलत नाहीस का? तर तिचे वडील करोडपती आहेत, त्यांचे बाहेरगावमध्ये फाईव्ह स्टार हॉटेल आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे सगळं दिखावा आहे. मला तर वाटतंय देविकाचं काहीच नाहीये. त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, गप्प बसाव, उगाचच नजर लावू नका, नाहीतर तुमच्या बोलण्यासारखं काही घडलं ना मला तर जीवच द्यावा लागेल. त्यावर लगेचच सत्यजित म्हणत असतो, असं का निरूपा, मग तयारी कर तू, कारण ती देविका खोटंच बोलत आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता निरूपाच्या पायाखालची सरिका सरकते. ती लगेचच बोलू लागते, काय रे पनवती, तू कोणत्या आधारावर बोलतोयस हे? आणि अशातच आता सुधाकर रावांच्या समोर उभा असलेला सत्यजित म्हणत असतो, बाप, मला त्या पोरीचं आधीपासूनच कळलं होतं की ती खोटारडी आहे, पण निरूपाने तिला आपल्या बाजूने अशा पद्धतीने केलं होतं ना की निरूपा कोणाचं काहीच ऐकायला तयार नव्हती. आणि अशातच आपण पाहतोय आता निरूपा थेट सत्यजितला म्हणत असते, देविकाबद्दल काही बोललास ना तर लक्षात ठेव, तुझ्या या बायकोला घरात ठेवणार नाही मी. त्यावर लगेचच आता सत्यजितच्या समोरच धूमकेतूचा अपमान हे पाहून लगेचच सुधाकरराव पुढे येतात आणि म्हणत असतात, निरूपा लाज वाटत नाही तुला? अगं घरात लक्ष्मीला तू घरातून बाहेर काढण्याचा बोलतेस. आणि अशातच आता सुधाकररावांनी थेट निरूपाला चांगलंच थोबडवलेलं असतं. निरूपा म्हणत असते, आज पहिल्यांदा या पनवतीसाठी तुम्ही माझ्यावर हात उचललात. त्यावर सुधाकरराव म्हणत असतात, हे मला खूप आधी करायला हवं होतं, जर मी खूप आधी केलं असतं ना तर आज तेवढी वाताळलेली नसतीस. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, बरं बरं, मला कळून चुकलंय की तुमच्या लेखी माझी काडीचीही किंमत नाहीये. मित्रांनो, इथे तर आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की देविका एक नंबरची लबाड आहे, पण या निरूपाला मात्र तिचाच पुळका आहे. येत्या काळामध्ये निरूपासमोर ज्यावेळी देविकाचं सत्य येईल, म्हणजेच तिचा पर्दाफाश होईल, त्यावेळेला या निरूपाच्या पायाखालची जमीन तर सरकणार आहे, पण त्यानंतर जी गंमत होणार आहे ना ती एकदम आगळी वेगळी असणार आहे. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.